श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान गोपाल कृष्ण भगवान की जय. बजरंगबली महारुद्र हनुमान श्री संत निवृत्तीनाथ महाराज की जय.
राजा
रामचंद्र भगवान की जय.
हरी हरी श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. दोघीकडे आरमुडी खाली दाबा राधा कशी करा हरी मानवार सिया द्वितीया द्वा तद्वा.
ओम नमो जी अध्याय प्रतिपाद्या जय जय सोसे आत्मरूपा देवा तुझी गणेशो सकलार्थमती प्रकाशो मने निवर्ती दासो अवतारी जोजी. असो योगी राजाच्या चरणी साष्टांग नमस्कार करून, मारुतरायाच्या चरणी साष्टांग नमस्कार करून शंकर महाराज असणारा कथेचा विषय देतात. एकोणचाळीसवा अध्याय शेवटच्या टप्प्यात असणारा कथा आलेली आहे. त्याप्रमाणे आजचा कसा आहे बघा, बहुत दिवसापासून केला होता अटास, शेवटचा दिवस गोड व्हावा. आमचे असणारा खरोखर लक्ष्मण मोतीराम फाळके पाटील हे ह्या ठिकाणी असणारा खरोखर योगी राजाची असणारा सांगता करण्याकरता अतिशय अंतकरणाच्या ठिकाणचा उल्हास आहे, आनंद आहे. कोणता कार्यक्रम असणारा आनंद अंतकरणात झाला तर ते आनंदानं असणारा कार्यक्रम पार पडला जाते. उत्सुकता तशीच आहे. बऱ्याच दिवसापासून असणारा किंवा बऱ्याच वर्षापासून असणारा योगीराजाचे जीवनचरित्र चालू आहे. त्या जीवनचरित्राची आज असणारा सांगता है की नाही, सांगता ही असणारा खरोखर योगीराजाची अनेक प्रकारच्या सांगता तयार होत असतात. चौदा वर्षे झाले, चौदा वर्षे म्हणतात महाराजाच्या आरतीमध्ये आहे. चौदा वर्षे केवळ लिंबाचा रस उपवास महाराजाचा आहे, तसा असणार ते नौका रस आहे मोरी. कोण्या भाई भक्ताला जर इच्छा असेल ते लिंबाचा रस, महाराजांना चौदा वर्षे उपवास केला, केवळ लिंबाचा रसच केला, अन्नाच्या कणीला शिवला नाही. त्या हेतून आमच्या फाळके पाटलाचं म्हणणं आहे चौदा वर्षे आपल्या संतांचे चरित्र लावून आपल्याला झाले आमचा चौदा वर्ष आहे, चौदा वर्षाची सांगत आहे. आणि त्या सांगता निमित्तानं असणारा खरोखर भाईक भक्तांना पेण्याकरता रस या ठिकाणी उपलब्ध करून ठेवलेला आहे. तसेच असणारा शंकर महाराज ग्रंथकर्ते सांगतात, योगी राजा एक असणारा तुम्हा मला बोध करण्याकरता या कलियुगामध्ये अवतारला आले. बुडते हे जनन देखवे डोळा म्हणून कळवळा येत असे. लिंबाचा पाला पिण्याची गरज नव्हती. लिंबाचा पाला पिण्याचं महाराजाचं एकच कारण होता की देवाला आपल्याशी करून घेतला अगोदर.
तपश्चर्या केली, तपश्चर्या खरतड असणारा उपवास केला महाराजानं. म्हणून देव अगोदर मुठीत घेतला, नंतर तुम्हा आम्हाला आशीर्वाद देत निघाले. ते आशीर्वाद महाराजाचे खरे झाले. म्हणतात बोले तसे झाले त्याची वंदावे पाऊले. महाराजांना बोललेला शब्द देव असणारा वंदन करीत होता, देव असणारा सहकार्य करीत होता. त्याप्रमाणे असणारा समजायला असणारा योगीराजांना आशीर्वाद दिले. जवळचे म्हणणं आहेत, लांबचे म्हणणं आहेत, आपले म्हणणे नाही, तुपले म्हणले नाही. जसं असणार तुमच्या नशिबात असेल तेच असणारा कार्य सांगून टाकल्या गेलं. तेच योगीराजाची कृपा आमच्या असणारा खरोखर लक्ष्मण मोतीराम फाळके यांच्याकडे योगीराजाची कृपा आहे. कृपेशी असणारा असलं कार्य भयदेय होत नाही महाराज. अहो म्हणणारा तर माणूस मोरी पाहिजे, सहाय्य करणारे बरेच होतात मागं, पण म्हणणारा मोरी पाहिजे, करणारा मोरी पाहिजे. म्हणून असणारा धनापटीचे असणारा खरोखर कार्य करणारा योगीराजाचा आमचे लक्ष्मण फाळके. तसेच असणारा योगीराजांना जे असणारा बघा किती घाल्या, संत्राचे एक टोपला घाला, पपया एक मोठाल्या मोठाल्या तीन खाल्या, निवड असणारा एकोणीस प्लेट खाली. विसावा प्लेट हातावर घेतला, मधून ठसका आला, ठसक्या संग उलकी आली, उलकी संग असणारा मधलं मटेरियल बाहेर आलं. हो, बाहेर मटेरियल आल्याच्या नंतर असणारा खरोखर आता जे असणारा लाळ येते या तोंडातून, काही नाकातून लाळ येते, ते असणारा खरोखर चिकट असते, चिकट त्या दोन्हीचा असणारा जमिनीचा आणि त्या तोंडाचा एक धातू झाला म्हणतात. त्यावेळेस महाराज दोघाला म्हणतात, बापू इकडे या. कोण आहे दिगंबर पाटील आहे, एक जगमाचा माणूस जगद जगदपुराव असणारा खरोखर महाराज आहेत. त्या दोघाला इकडे बोलू लागले, माझी मुंडी खाली दाबा म्हणतात महाराज मुंडी. आता वरी वाल्या मुंडी आत्मा तत्वा बोलू लागली. बोलण्याचं कारण आहे का थोडं मोरी?
ए घडी बरा तिथे थांबवले,
वा
निघालो तो पहिल्या गाडीने जाई बरडग्याची येवले धन्य मग विज्ञान कराया ते.
हो हो करायाचे योगी गाडी योगी राजाला म्हणजे.